आयुष्याचे गणित जरा चुकल्यासारखे वाटत आहे. सगळेच आपले असले तरी सुद्धा काहीसे परक्यासारखे वाटत आहे. माणसांचा पूर वाहत असतानाही त्या गर्दीत एकटं एकटं वाटत आहे. नाती गोती, मित्र, प्रेम सगळंच तुटल्यासारखं वाटत आहे. जी पायवाट मी गाठली ती वेडीवाकडी वाटत आहे. ज्या जागी मी थांबलो ते गाव अनोळखी अनोळखी वाटत आहे. समुद्राने तहान भागवली नाही, आकाशाने कधी पंख दिले नाही, स्वप्नांनी कधी झेपच घेतली नाही. किती अपुरं अपुरं वाटत आहे. आज खरंच आयुष्यात जरा काही चुकल्यासारखं वाटत आहे.